बजरंग सोनवणे आणि महाविकास आघाडीचे नेते यांच्या पत्रावर सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे. ह्या पत्रात त्यांनी राज्यातील जिहाद्यांच्या धुडगूस आणि हिंदूंना दिल्या जाणाऱ्या धमक्यांचे समर्थन केले आहे. जिहाद्यांनी सर तन से जुदाच्या घोषणा देत मुंबईसारख्या शहरात दहशत पसरवली, परंतु त्यांचा निषेध करण्याऐवजी बजरंग सोनवणे यांनी त्यांच्या बाजूनेच पत्र लिहिले आहे. हे पाहून अनेकांना धक्का बसला आहे. लोक विचारत आहेत की अरे मतांसाठी अजून किती लाचार होणार आहात? अशा प्रकारची पत्र तुम्ही उरणच्या यशस्वी शिंदेची हत्या करणाऱ्या दाऊद शेखच्या विरोधात का लिहिली नाही? श्रद्धा वालकरचे पस्तीस तुकडे करणाऱ्या आफताबच्या विरोधात कधी आवाज का उठवला नाही? हे प्रश्न लोकांच्या मनात आहेत, कारण अशा जघन्य घटनांवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कधीच तोंड उघडले नाही. इतकेच काय, कर्नाटकमध्ये जिथे काँग्रेसची सत्ता आहे तिथे गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर बंदी घालण्यात आली, त्यावेळीही ह्या नेत्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. उलट अशा घटनांवर आपलं मौन कायम ठेवत गणपती बाप्पाच्या अटकेबद्दल साधा शब्दही काढला नाही. या सगळ्यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी, विशेषतः जिथे महाविकास आघाडीचे लोक निवडून आले आहेत तिथे गणपती बाप्पाच्या मिरवणुकांवर हल्ले झाले आहेत, मूर्तींची विटंबना झाली आहे, पण ह्यावर एकालाही तोंड उघडावंसं वाटलं नाही. यातूनच हिंदू समाजाला जाणवतंय की महाविकास आघाडीच्या नेत्यांना त्यांच्या धर्माविषयी आदर नसून त्यांच्या मौनाने समजतंय ते जिहाद्यांच्या बाजूने आहेत. बजरंग सोनवणे आणि जिहाद्यांना समर्थन देणारे नेते यांची भूमिका ह्यातून स्पष्टच होते. मतांसाठी ते काय करू शकतात हे दिसतंय. त्यांचं खोटं आता उघडं पडलं आहे. हिंदू समाज मात्र हे सगळं लक्षात ठेवत आहे आणि योग्य वेळी त्याचा हिशोब करून दाखवेल.